मागे गर्दी आहे, सारखा ना पुढं पुढं चला चला पुढं पुढं या या पुढं पुढं.
आज अंगारक योग आणि या निमित्ताने अंगारक संकष्टी चतुर्थी निमित्त श्री महागणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीने सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. खरं तर एक वर्षानंतर अंगारका योग आल्यानंतर भक्तांमध्ये एक वेगळाच आनंद ओसरून वाहत होता की खूप दिवसानंतर आपल्याला अंगारकी चतुर्थीच्या या पवित्र मुहूर्तामध्ये आज आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण करता येणार आहे. आणि या निमित्ताने आपल्या गावातील मंगलमूर्ती विद्याधाम प्रशाला असेल, गावचे ग्रामस्थ असतील, परिसरातील मोठ्या प्रमाणात भाविक या अथर्वशीर्ष पठणाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. अत्यंत मनापासून त्यांनी हे पठण करून बाप्पाच्या श्रीचरणी आपली ही सेवा समर्पित केली. खरं तर गेली अडीच वर्ष होऊन गेली की सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम महागणपती मंदिरामध्ये चालू आहे आणि त्याच्यामध्ये अगदी तालुक्यातून नव्हे तर जिल्ह्यातनं लोक भाविक भक्त या मोठ्या प्रमाणात ते सहभागी होत असतात. देवस्थान ट्रस्टच्या वतीने आजच्या या दिवशी खरं तर भक्तांसाठी दर्शन व्यवस्था सुलभ करण्यात आली आहे. पाण्याची, पिण्याची, स्वच्छ पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्ताला अन्नदानाचं, प्रसादाचं वाटप करता करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर इथे प्रत्येक चतुर्थीला होत असतं, त्याचप्रमाणे याही चतुर्थीला इथं पार पाडणार आहे. असे विविध उपक्रम या ठिकाणी आज संपन्न होत आहेत. त्याचप्रमाणे श्री महागणपती देव मन भजनी मंडळाचा भजन सेवाही इथे आज संपन्न होणार आहे. असे विविध उपक्रम आपले अगदी अनेक दिवसांपासून चालू आहेत आणि ते सातत्यपूर्ण करण्यामध्ये श्री क्षेत्र महागणपती देवस्थान ट्रस्ट आणि विश्वस्त मंडळ अगदी काटेकोरपणे प्रत्येक गोष्ट पूर्णत्वास नेण्यासाठी कटिबद्ध कर्मचारी असतील, विश्वस्त मंडळ असेल, सगळेच जण एकजुटीने हा बाप्पाचा कार्यक्रम चतुर्थी असो, संकष्टी चतुर्थी असो, अंगारकी चतुर्थी असो या निमित्ताने पार पाडत आहेत. आता येत्या चोवीस ते सत्तावीस तारखेला भाद्रपद द्वार गणे द्वारयात्रा चालू होती, तर मी सगळ्या भाविक भक्तांना या निमित्ताने सगळ्यांना आवाहन करते, विनंती करते की आपण सगळ्यांनी भाद्रपद द्वार यात्रेचा मुक्तद्वार दर्शनासाठी आपण अनेक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित.